कि ए बेवफा तुझे जरा भी शर्म आती है, घड़ी तो मुझे गिफ्ट करती है और वक्त किसी और के साथ बिताती है, वक्त किसी और के साथ बिताती है. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास आपल्या Vishwas Academy Thane या तुमच्या कुटुंबात तुमच्या परिवारात सहर्ष स्वागत करतो. बघा, आज शायरीवरून समजलं असेल मास्तर काय घेऊन आला, तर घड्याळ घेऊन आलेले आहे. बरोबर आहे, आपल्या हाताला काही घड्याळ नाही, आणि लक्षात ताण घेऊ नको. आता हे घड्याळावर खूप सारे प्रश्न आहेत, खूप सारे टाईप आहेत, बरोबर आहे. तुम्ही ज्यांचं कोणाचा क्लास केलं त्यांनी तुम्हाला तेवढे टाईप काही शिकवलं नसतील, पण आपल्या बॅच मध्ये परिपूर्ण टाईप आपण घेतले जातील. त्यातलाच एक कन्सेप्ट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. ठीक आहे, प्रश्न थोडासा बघा. आता हे जे प्रश्न आहेत हे सर्व एक्झामला आलेले प्रश्न आहेत, बरोबर. या टाईपवर तुम्ही भारतातील कोणतीही एक्झाम काढा, त्याला या टाईपवर प्रश्न आलेला आहे. जसं इथं तुम्ही बघताय आठ ते नऊच्या दरम्यान घड्याळ दोन्ही काटे आठ पासून नेमके समान अंतरावर असतील. आता थोडस समजून घ्या, बरोबर आहे, काय आहे ते. बघा, हा घड्याळ आहे, काय आहे घड्याळ. आता बघा, तुम्ही कधीही बघा, आता आम्ही लहानपणी जत्रेमध्ये जायचो तेव्हा घड्याळ असायचं, त्या घड्याळामध्ये दहा दहाच वाजलेलं असायचं, बरोबर. आता भरपूर जणांनी नको ती कारणं दिली, आलं लक्षात. हा, काही जणांनी काय दिली, काही जणांनी हे स्माईल आहे, बरोबर आहे, म्हणून आम्ही हे ठेवतो, काही जणांनी काही लेखकांचं हे दिलं, तर असे अनेक कारण आहेत, तर त्याच्यावर आपल्याला जायचं नाहीये. बघा, आपल्याला काय बघायचंय, घड्याळ बघायचं. आता बघा, हा घड्याळ आहे, त्याचं म्हणणं काय आहे, प्रश्न कसा विचारला जातो बघा. आता इथं बारा वाजलेले आहेत, जर याच्यावरच आपण बघूया, ठीक आहे. बघा इथं बारा आहेत, ठीक आहे, इकडे किती आहे, सहा आहे, इकडे तीन आहेत आणि इकडे नऊ आहेत, बरोबर आहे. आता समजा आपण पहिला प्रश्न जो बघितला आहे, काय प्रश्न आहे, प्रश्न बघा काय आहे की आठ ते नऊच्या दरम्यान घड्याळाचे दोन्ही काटे आठ पासून नेमके समान अंतरावर असतील, बरोबर आहे. म्हणजे त्याचं म्हणणं काय आहे की समजा आठ ते नऊच्या दरम्यान, जसं इथं दिला असेल बघा, आठ ते नऊच्या दरम्यान समजा इथं दोन काटे आहेत, बरोबर आहे, हे दोन काटे आहेत, हे किती वाजता, जसं इथून जेवढं अंतर असेल तसंच इथून एवढं अंतर, अशा समान अंतरावर ते दोन्ही काटे असतील, बरोबर आहे. म्हणजे त्या दोघांमधला अंतर जो आहे ना ते समान असणार आहे, ठीक आहे. आता याच्यासाठी ट्रिक काय वापरायची लक्षात ठेवा. बघा, आता आपल्याला नेहमी देतील आठ ते नऊ देतील, बरोबर आहे, नऊ ते दहा देतील, एक ते दोन देतील, बरोबर आहे, तीन ते चार देतील, पाच ते सहा देतील, असे अनेक टाइम आपल्याला देतील. आता या दोघांमध्ये जर बघा, एक तर आठ ते नऊ देतील, नऊ ते दहा देतील, एक ते दोन देतील, तीन ते चार देतील, पाच ते सहा देतील. बघा याच्यात ट्रिक एवढा जबरदस्त येतोय. आता दोन्ही मध्ये बघितलं तर आठ आणि नऊ मध्ये मोठं काय आहे, नऊ आहे, लहान काय आहे, आठ आहे. एक ते दोन मध्ये मोठं काय आहे, दोन आहे, लहान काय एक आहे, तीन ते चार मध्ये मोठं काय आहे, चार आहे, बरोबर. मग आता आपल्याला असे प्रश्न असेल तर याच्यासाठी ट्रिक काय वापरायची आहे, बरोबर आहे, ट्रिक काय वापरायची आहे लक्षात घ्या. फक्त आपल्याला काय करायचे, साठ छेदामध्ये तेरा करायचं आहे. काय करायचे, साठ छेदामध्ये काय करायचे, तेरा करायचे. आणि इथं गुणिले गुणिले काय करायचे बघा, एकतर मोठी संख्या घ्या किंवा लहान संख्या घ्या, बरोबर आहे, लहान संख्या घ्या. आता हे कधी घ्यायचं ते आपल्याला प्रश्नांच्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. लक्षात, एकतर मोठी संख्या घ्या किंवा काय घ्या, लहान संख्या घ्या. आता इथं आपल्याला काय पाहिजे, तेराचा पाढा पाठ पाहिजे, तर आपण फास्टपणे भाग देऊ शकतोय. चला, ट्रिक लक्षात आली असेल. आता आपण जाऊया प्रश्नाकडे. बघा प्रश्न काय म्हणतोय, आठ ते नऊच्या दरम्यान घड्याळाचे दोन्ही काटे आठ पासून, बघा आठ पासून नेमके समान अंतरावर असतील. आता या दोन संख्या आठ ते नऊ, इथे काय दिलं आठ, म्हणजे ही संख्या काय दोघांपेक्षा लहान आहे, मग आपल्याला लहान संख्या घ्यावी लागेल. आता इथे जर नऊ असतं तर आपण मोठी घेतली असती, ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. मग काही करायचं नाही. बघा त्यांनी काय म्हणलं, समान अंतरावर असतील, समान अंतरावर असतील. मग तुम्हाला काय ट्रिक काय सांगितली, साठ छेदामध्ये तेरा गुणिले काय करायचे, आठ आहे, बरोबर आहे, आठ आहे. मग आता गुणिले काय करायचं आहे आपल्याला, गुणिले काय करायचे, आठ आहे. मग आपल्याला काय म्हणलं, इथं आठ म्हणलं म्हणजे काय घ्या, लहान संख्या घ्या, इथं काय घ्या, आठ घ्या. लहान संख्या घ्या म्हणजे काय घ्या, आठ घ्यायचं आहे. ठीक आहे, लो लोएस्ट लहान संख्या, लहान संख्या दिली म्हणून इथं आठ घेतली. इथं नऊ दिलं असतं मोठी संख्या, मग मोठी घेतली असती. मग आता याला भाग द्या, आधी काय होईल, या दोघांचा गुणाकार होईल. बघा आठ सक अठ्ठेचाळीस, चारशे ऐंशी छेदामध्ये किती होणार आहे, तेरा. आता तेराने भाग द्यायचा आहे, तेराचा पाढा आपल्याला पाठ पाहिजे. बघ तेरा के तेरा, तेरा दोन सव्वीस, तेरत्रिक एकोणचाळीस, मग किती आली, तेरत्रिक एकोणचाळीस, एकोणचाळीस, एकोणचाळीस ला एक चाळीस, म्हणजे राहिले किती नऊ, राहिले किती नऊ, बरोबर आहे. तेरसक अठ्याहत्तर नाही, अरे बाळा तेरा, बघा इथे किती राहिले, नऊ राहिलेले आहेत, बरोबर आहे. इथे काय राहिलेले आहेत, नऊ राहिलेले आहेत. मग बघा आता समजा तेरचोक बावन्न मोठे होतात, मग तेरत्रिक एकोणचाळीस, ठीक आहे. मग आता याची सहा पट केली, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा एक सहा आणि एक सात, बरोबर. बघा तेराची जर आपण सात पट केली, सात त्रिक एकवीस, सात एक सात, आठ आणि नऊ, एक्क्याण्णव मोठा होतात. म्हणजे तेरसक किती होणार आहे, अठ्याहत्तर होणार आहे. तेरसक किती होणार आहे, अठ्याहत्तर होणार आहे. मग बघा इथं नव्वद झाले, नव्वद मधून अठ्याहत्तर वजा केले, बघा नव्वद मधून अठ्याहत्तर वजा करा, वजा केल्याच्या नंतर दहा मधून आठ गेले दोन, हातचाला एक, नऊ मधून आठ गेले बारा राहिले, म्हणजे याचं आलं किती, छत्तीस पूर्णांक बारा छेदामध्ये तेरा आलेला आहे. बघा हे आलेलं आहे आपलं उत्तर. बघा जेव्हाही आपल्याला आठ नऊ देतील, नऊ आठ देतील, तेव्हा पहिली संख्या आपल्याला लिहायची आहे. म्हणजे याचं टायमिंग काय होईल, आठ वाजून छत्तीस पूर्णांक बारा छेदामध्ये तेरा एवढ्या वाजता ते काय येणार आहेत, समान अंतरावर येणार आहेत. पर्याय क्रमांक चार काय असेल तुमचं योग्य उत्तर असणार आहे. बघा याची खूप साऱ्या ट्रिक तुम्ही बघितल्या असतील, पण आजची ट्रिक तुम्हाला एवढी जबरदस्त वाटणार आहे. काय करायचं फक्त एवढंच, आपल्याला समान अंतरावर असले, आता याच्यावर पण टाईप बनतात, बरोबर आहे, ते टाईपचे जे बनतील त्याची व्हिडिओ तुम्हाला घेऊन येईल. बघा आठ ते नऊ दरम्यान समान अंतरावर असतील, आठ पासून समान अंतरावर असतील. मग समान अंतरासाठी ट्रिक काय, साठ छेदामध्ये तेरा गुणिले लहान संख्या किंवा मोठी संख्या. लहान दिली असती तर लहान ने गुणा, मोठी दिली असेल तर मोठी ने गुणा. मग आपल्याला डायरेक्ट भाग द्यायचा आहे. भाग दिल्याच्या नंतर आपल्याला डायरेक्ट काय भेटणार आहे, उत्तर भेटणार आहे, पर्याय क्रमांक चार. चला अजून एक उदाहरण बघूया. काय म्हणतो बघा, आता बघा ही आपली टेस्ट सिरीज आहे, बरोबर आहे. पोलीस भरती करत असाल तर शंभर रुपयामध्ये शंभर पेपर ही आपली टेस्ट सिरीज सुरू झालेली आहे. त्यानंतर आता भरपूर विद्यार्थ्यांना आपण आजच म्हणजे आज म्हणतो की आपण एक विषय सुरू केला तो म्हणजे बुद्धिमत्ता. आतापर्यंत आपण गणित मराठी घेत होतो, आता कॉम्बो बॅच आलेली आहे गणित बुद्धिमत्ता मराठी. यामध्ये तुम्हाला जी एक्झाम असेल त्यामध्ये आउट ऑफ मार्क शंभर टक्के पडतील. आता तुम्ही म्हणशील की मला युपीएससी द्यायची, मी तो क्लास लावतो, तसं नाही. बघा ह्या विषयामध्ये तुम्हाला कोणताही टाईप राहणार नाही आणि परिपूर्ण शिकवलं जाते. आलं लक्षात? आठ महिने माझी गणिताची बॅच चालते, आता मराठीची बॅच लाईव्ह सुरू आहे, बुद्धिमत्ता सुरू आहे, गणिताची संपलेली आहे. ही कॉम्बो बॅच तुम्हाला भेटेल पंधराशे नव्याण्णव रुपये. आता याची फीज वाढून वाढली जाईल. त्यानंतर फक्त गणित बुद्धिमत्ता पाहिजे तर तिची आहे चोपन्न रुपये, आलं लक्षात, ती घेऊ शकताय. किंवा तुम्हाला फक्त गणित पाहिजे असेल ती सातशे नव्याण्णव आहे. तुम्हाला जर फक्त मराठी पाहिजे असेल तर सातशे नव्याण्णव आहे, लाईव्ह सुरू आहे. तुम्हाला बुद्धिमत्ता पाहिजे सातशे नव्याण्णव, बुद्धिमत्तेचा पहिलाच टॉपिक सुरू आहे. हे कुठे भेटेल? आपल्या Vishwas Academy ऍप्लिकेशनवर, बरोबर. प्ले स्टोअरला जा, Vishwas Academy ऍप टाका, तुम्हाला ऍप भेटेल. काही अडचण आली तर हा नंबर आहे काय, double seven three eight triple seven three double six. आता अडचण आल्यावर याच्यावर मेसेज टाकताना एवढे पागल आहेत, बरोबर आहे. मेसेज कसे टाकणार तुम्ही, बरोबर आहे. तुम्हाला भारतरत्न द्यावा, हाय, बरोबर आहे, असं लिहिणार, वरती दोन डॉट देणार, किंवा हॅलो, बरोबर आहे, हॅलो करणार. आता मी तू का माझा दोस्त आहेस, कोण आहेस, बरोबर, पोरी बी एवढ्या बेकार आहेत, लक्षात, असे मेसेज टाकणार, हाय सर, अरे तुला काय करा, माझ्याशी बोलायची की काय करायचे, अरे तुझा प्रॉब्लेम काय आहे ते सांग, बरोबर आहे. हाय सर, तू लंगोटी यारच मी, बरोबर आहे, तुला काय रिप्लाय करावं, बरोबर, तेवढं तरी थोडं तरी कॉमन सेन्स वापराकडे. ऍपचा प्रॉब्लेम आहे, तुला लेक्चर दिसणार, तुला गणित सोडवता येणार, तुला मराठी जमणार, तुला बुद्धिमत्ता जमणार, ते विचार. तुला पुस्तकं कोणती लागतात ते विचार, बरोबर आहे. तुला मैत्रीण पाहिजे तर मी कुठून द्यावं, बरोबर, थोडं तरी वापरा, लक्षात मेसेज करताना विचार करा. पुढे बघा ते कुठे, आता जर ऍप नवीन डाउनलोड केला तर काय करायचं, सर्वात आधी रजिस्टर करायचं. काय करायचं, रजिस्टर. रजिस्टर केल्यावर असं पेज ओपन होईल. इथं टेस्ट सिरीज आहे, इकडे तुम्हाला जवान बॅच आहे, त्यानंतर इथं लाईव्ह कोर्सेस आहे. या लाईव्ह कोर्सेस मध्ये सर्व कोर्सेस आहे, रेकॉर्डेड कोर्सेस आहे, फ्री कोर्सेस आहेत आणि फ्री टेस्ट सिरीज सुद्धा आहे. या सर्व तुम्ही करू शकताय. जर लाईव्ह मध्ये गेला आणि कोर्स जर परचेस केला तर त्यामध्ये बाय नाव येईल. बाय नाव वर क्लिक केलं की तुम्हाला असे चार ऑप्शन ओपन होतील. युपीआय वर क्लिक करा, युपीआय आयडी टाका, तुम्ही पेमेंट करू शकताय. प्रत्येक रविवारी पोलीस भरतीसाठी फ्री टेस्ट असते, बरोबर आहे. बघा इथे शेड्यूल झालेला असेल, त्या शेड्यूल मध्ये दुपारी बारा वाजता टेस्ट ओपन होते आणि एक वाजता काय होते, संपून दीड वाजता संपून जाते. ती टेस्ट सुद्धा तुम्ही सोडवू शकता. हे ऍप्लिकेशन मधले एवढे फंक्शन आहेत. चला आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. बघा सेम प्रश्न आलेला आहे. काय म्हणतो, तीन ते चारच्या दरम्यान घड्याळाचे दोन्ही काटे तीन पासून नेमक्या समान अंतरावर असणार आहे. ट्रिक काय आहे? साठ छेदामध्ये तेरा, बरोबर आहे, गुणिले आता दोन आणि चार मध्ये लहान आहे, मग लहान संख्या घ्या तीन, मग सायक साय दोन्ही बारा, साय त्रिक अठरा, किती आली एकशे ऐंशी छेदामध्ये तेरा, बरोबर आहे. आता भाग दिल्याच्या नंतर बघा तेरा एके तेरा, तेरा, आता तीन पाच राहिले, किती राहिले पाच, पन्नास झाले. बघा तेरा एके तेरा, तेरा दोन सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न होतात, मग तेरा त्रिक एकोणचाळीस. बघा तेरा कुठं आहे, बघा तेरा कुठं आहे, बघा हा पर्याय ते येणारच नाही, हा पर्याय बी येणार नाही, हा पर्याय नाही, राहिलं किती तेरा पूर्णांक अकरा छेदामध्ये तेरा. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर किती असणार आहे तुमचं तीन वाजून तीन वाजून तेरा पूर्णांक अकरा छेदामध्ये तेरा. आलं लक्षात? हे काय असेल तुमचं योग्य उत्तर असणार आहे तेरा पूर्णांक अकरा छेदामध्ये तेरा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आलं लक्षात? पुढचा प्रश्न बघा काय म्हणतो बघा. आता आपण दोन लहान संख्या बघितल्या, आता दोन मोठ्या संख्येचे उदाहरण, सेम उदाहरण बघा. आठ ते नऊच्या दरम्यान घड्याळाचे दोन्ही काटे नऊ पासून नेमक्या समान अंतरावर असेल. आता हा टाईप दोन टाका, आता टाईप दोन टाका, टाईप दोन जर टाकलं तर बघा इथं थोडीसा ट्रिक मध्ये बदल होतो. जर आपल्याला लहान संख्या दिली असेल तर आपण काय केलं साठ छेदामध्ये तेरा, एकतर लहान संख्या घ्या किंवा काय घ्या मोठी संख्या घ्या. आता जर आपल्याला मोठी संख्या दिली असेल तर इथं ट्रिक थोडीशी बदल होते. ट्रिक मध्ये काय बदल होतो बघा, भरपूर जण तेच ट्रिक वापरतात. साठ छेदामध्ये तेरा आणि मोठी संख्या दिलेली आहे, काय दिलेली आहे मोठी संख्या दिलेली आहे, ती मोठी संख्या घ्या आणि प्लस काय करा एक करा. मोठी संख्या घ्या आणि प्लस काय करायचं आहे तुम्हाला एक करायचं आहे. मग मला सांगा समान अंतरावर साठ छेदामध्ये तेरा गुणिले मोठी संख्या दिली नऊ प्लस काय करावं लागेल एक, मग नऊ आणि एक दहा, मग साठ गुणिले दहा छेदामध्ये काय येणार आहे तेरा येणार आहे. मग बघा आता हे सहाशे होईल, किती होणार आहे सहाशे, मग सहाशे छेदामध्ये तेरा, तेराने भाग दिला तेर चौक बावन्न, बावन्न किती राहिले आठ, बरोबर आहे. आता तिरसक अठ्याहत्तर, तिरसक अठ्याहत्तर किती झालं अठ्याहत्तर, अठ्याहत्तर आणि दोन ऐंशी, मग शेहेचाळीस पूर्णांक दोन छेदामध्ये तेरा. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर बघा आता मोठी संख्या इथं असली तरी पण आपल्याला पहिलाच पर्याय घ्यायचे, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय येईल आठ वाजून सेहेचाळीस पूर्णांक दोन छेदामध्ये तेरा एवढ्या वाजता ती काय होणार आहे समान होणार आहे. पर्याय क्रमांक दोन हे काय असेल या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे प्लस वन कधी करायचं, जर मोठी संख्या दिली असेल तर त्यामध्ये नेहमी काय करायचं प्लस दोन करायचं आहे. पुढे जाऊया, पुढचं बघा. आता ह्या ट्रिक तुम्ही बघितल्या नसतील, बरोबर आहे, तुम्हाला भलत्या ट्रिक दिल्या असतील. ह्या टाईपच्या गणिताला ही ट्रिक लागू होणार म्हणजे होणारच. आलं लक्षात? हा, हे आपला आपण लई मेहनत करून ह्या गोष्टी आहेत, बरोबर आहे. तू पोलीस भरतीचा कोणताही कोर्स सर्च कर, बरोबर आहे, तुला ही ट्रिक दिली का बघ. आता भविष्यात ही व्हिडिओ बघून ट्रिक येतील तुला, बरोबर आहे, तेव्हा तू सांग बा पहिला माणूस आणलेला विश्वासच आहे, बरोबर. गणिताच्या ट्रिक सुद्धा तुला भयंकर दिल्या, आता तुला बुद्धिमत्तेच्या ट्रिक सुरू केल्या, आता यांची पण लवकरच कॉपी होणार आहे, बरोबर आहे. महाराष्ट्र आहे, टेन्शन घेऊ नको, बरोबर. पण बाप तर बाप असतो, बरोबर. बाकीचे आपण दिले नाही, त्यासाठी कोर्स घ्यावा लागते. मग बघा, एक ते दोनच्या दरम्यान घड्याळाचे दोन्ही काटे दोन पासून नेमक्या समान. आता एक आणि दोन मोठी संख्या आली दोन, मग काय सांगितलं तुम्हाला, साठ छेदामध्ये तेरा करा, गुणिले मोठी संख्या प्लस काय करा, एक करा. मग साठ गुणिले दोन आणि एक तीन छेदामध्ये तेरा, परत करा सायचा साय दोन्ही बारा, साय त्रिक अठरा, अठरा छेदामध्ये तेरा. बघा तेरा एके तेरा, किती राहिले पाच, हा ते तेरचोक बावन्न होतात, तेरत्रिक एकोणचाळीस, एकोणचाळीस राहिले किती अकरा छेदामध्ये तेरा. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर किती होईल, एक वाजून तेरा पूर्णांक अकरा छेदामध्ये तेरा वाजणार आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक चार हे काय असेल या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे तेरा पूर्णांक अकरा छेदामध्ये तेरा. ओके, बघा आपण दोन टाईपचे प्रश्न बघितले. जर आपल्याला लहान संख्या दिली तर कसं सोडवायचं आणि जर आपल्याला मोठी संख्या दिली तर कसं सोडवायचं. आणि एक शेवटचा प्रश्न आपण बघणार आहे. बघा थोडासा वेगळा प्रश्न आहे, सेम प्रश्न आहे. बघा आता हा प्रश्न आहे, याचं उत्तर तुम्ही मला कमेंट मध्ये द्यायचं आहे. हा तुमच्या होमवर्क साठी आहे, बरोबर आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओ बघितला आहे त्या त्या विद्यार्थ्यांनी याचं मला उत्तर द्यायचं आहे कमेंट मध्ये. ठीक आहे, ट्रिक कशी वाटली हे सुद्धा कमेंट मध्ये सांगा. याची P D F as it is मी टेलिग्रामला शेअर करतो. Vishwas Academy ऑफिशियल आणि Vishwas Academy डाऊट ग्रुप हे दोन्ही पण ग्रुप तुम्ही जॉईन करून घ्या. ठीक आहे, तिथे तुम्हाला पोल सुद्धा चालतात. आजचा शेवटचा प्रश्न आहे. बघा हा थोडासा टाईप चेंज प्रश्न आहे. ठीक आहे, याला सुद्धा I am P करून ठेवा, याची सुद्धा ट्रिक देतो. बघा घड्याळाचा मिनिट काटा किती मिनिटांनी पुन्हा तास काट्याला भेटेल. आता लक्षात घ्या, आता समजा हा आहे घड्याळ, इथं बारा वाजले, इथं सहा वाजले, इथं तीन वाजले, बरोबर आहे, आणि इथं नऊ वाजले, इथं तीन. मग बघा समजा इथं तास काटा आहे आणि इथंच मिनिट काटा आहे. मग इकडून जर आपण घेतला तर बघा हा मिनिट काटा असा फिरून येणार आहे, मग तास काटा इकडे जाणार आहे, मग परत हा दोन्ही काटे एकमेकावर येतील, म्हणजे पुन्हा तास काट्याला भेटणार आहे, म्हणजे दोघे एका लाईनीत येतील, म्हणजे ते एकमेकाला किती वाजता भेटणार आहेत असं पूर्ण फिरून मारल्याच्या नंतर, बरोबर. मग अशा प्रश्नाला असे प्रश्न सोडवायचे असल्यावर याच्यासाठी ट्रिक काय वापरायची आहे लक्षात घ्या. बघा याच्यासाठी ट्रिक काय वापरायची आहे लक्षात घ्या. आता याला जर आपल्याला सोडवायचं असेल, काय याला जर आपल्याला सोडवायचं असेल तर काय केलं जाईल, काय केलं जाईल बघा. आता मिनिट काटा तास काट्याला पुन्हा तास काट्याला भेटणार आहे, मग तो एक फेरी मारणार आहे, म्हणजे तो किती होणार आहे, किती होणार आहे तो साठ मिनिटं होणार आहे मिनिट काटा, बरोबर आहे. पूर्ण फिरेल म्हणजे साठ होणार आहे, बरोबर आहे. हा पूर्ण फिरल्याच्या नंतर मग याच्यासाठी ट्रिक काय आहे बघा, साठ छेदामध्ये पंचावन्न घ्या, साठ छेदामध्ये काय घ्या पंचावन्न घ्या, गुणिले काय करा साठ करा, गुणिले काय करा साठ करा. ओके, गुणिले काय करायचंय तुम्हाला साठ करायचं आहे. आता याचं गुणलं तर बघा आता सहा सहा छत्तीस, ओके, सहा सहा किती आले छत्तीस आणि छेदामध्ये काय आहे तुमचं पंचावन्न आहे. ठीक आहे, किंवा याला तुम्ही जर असं भाग दिलं, कसं भाग देताय बघा, इथल्या इथं भाग जात असेल तर भाग द्या. बघा पाच एके पाच, पाच एके पाच, पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, बारा आलं आणि बारसक बहात्तर म्हणजे सातशे वीस छेदामध्ये किती आलं अकरा आलं. मग आता भाग द्या, अकरी सक सहासष्ट, सहासष्ट आणि चार सत्तर आणि हे दोन चार पाच सहा साठ राहिले, बरोबर. अकरी पाचशे पंचावन्न, पंचावन्न आणि राहिले किती, राहिले किती पंचावन्न, राहिले किती सहा, साठ, अकरी पाचशे पंचावन्न, राहिले किती चार राहतात, नाही रे चार नाही राहणार, पाच राहायला पाहिजे, चार नाही राहणार, पाच राहायला पाहिजे. ओके, मग इथं पर्याय थोडस बघा, हे आहे तुमचं, हे आहे तुमचं पाच पाहिजे, बरोबर, दोन्ही पर्याय सेम झाले, राहिले किती पाच, पाच पूर्णांक अकरा, मग पासष्ट पूर्णांक पाच छेदामध्ये अकरा हे काय असेल या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ही ट्रिक आपल्याला वापरायची आहे. ओके, ही ट्रिक काय करायची आहे आपल्याला वापरायची आहे. ती कधी वापरायची आहे, कधी वापरायची आहे, जर घड्याळाचा मिनिट काटा किती मिनिटांनी पुन्हा तास काट्याला भेटेल, घड्याळाचा मिनिट काटा किती मिनिटांनी तास काट्याला पुन्हा भेटेल, अशा टाईपच्या प्रश्नासाठी आपले ट्रिक काय आहे साठ छेदामध्ये पंचावन्न, साठ छेदामध्ये पंचावन्न ही ट्रिक तुम्हाला अप्लाय करायची आहे. ओके, आजच्या ट्रिक तुमच्या लक्षात आले असतील. व्हिडिओ कसा आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट भरून टाका, आलं लक्षात. आणि तुम्हाला हे ट्रिक जमत होत्या का, तुम्हाला ही ट्रिक कोणी सांगितली का, हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायचं आहे. ओके, आपली टेस्ट सिरीज सुरू आहे, टेस्ट सिरीज तुम्ही लावू शकता. बॅचेस सुरू झालेले आहेत, लाईव्ह बॅचेस आहेत, त्या बॅचेस तुम्ही जॉईन करू शकताय. ज्या ज्या विद्यार्थ्यांना इच्छा असेल की बेसिक पासून करायचं असेल तो विद्यार्थी ही बॅच करू शकतो. आणि तुमचे जी जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सर्व प्रॉब्लेमचं सोल्युशन आपल्या प्रत्येक टाईपचं उदाहरण आहे, प्रत्येक टाईपचं कोणतंही तुम्ही गणितामध्ये तुम्हाला शंभर शंभर दोन दोनशे उदाहरणं दिलेली आहेत, दोन दोनशे उदाहरणं, दोन बॅच दिलेले आहेत, आलं लक्षात, जवळजवळ अडीचशे तीनशे व्हिडिओ आहेत फक्त गणितामध्ये, आलं लक्षात. एखाद्या विद्यार्थ्याने आता मराठी चालू आहे डिजिटल बोर्डवर, बुद्धिमत्ता डिजिटल बोर्डवर चालू आहे, ह्या तिन्ही बॅच जर एका विद्यार्थ्यांनी एक वर्ष परिपूर्ण नोट्स बनवून केल्या ना, तो ह्या महाराष्ट्रामध्ये नाही भारतामधली कोणती एक्झाम दिली तो क्रॅक करेल आणि त्याला कधीही गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण कठीण वाटणार नाही. हा माझा शब्द. एवढी मेहनत मी केलेली आहे, आलं लक्षात. प्रत्येक टाईप मी बनवलेला आहे, टाईपनुसार नोट्स बनवलेले आहेत, प्रत्येक कसं टायपिंग केलं पाहिजे, कसं मटेरियल असलं पाहिजे, कसं मटेरियल दिलं पाहिजे, कोणकोणते नवीन मटेरियल आले, कोणकोणते चेंजेस झालेले आहेत, अशा सर्व गोष्टी मी काय केलेल्या आहेत त्यामध्ये अपडेट केलेल्या आहेत. चले आज थांबूया, आजच्यासाठी एवढंच. जय हिंद, bye, take care, wish all the best and good night विद्यार्थी मित्रांनो, आणि गुड नाईट बरोबर जे असेल ते.